नमस्कार कास्ताकार बांधवांनो मी उदयला शेती मित्र या यूट्यूब चॅनलवर करतो आता सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत क्रांतकार बांधवांनो थमनेल फोहितलं टायटल वाचलं होऊन मित्रांनो सामान्य क्रांतकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीन विकाव की मग सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्वाचा सवाल की मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोया विकाव किमत थांबव हा तुमच्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल हाच माझ्या मनातील सध्याचा सर्वात महत्वाचा सवाल आज देशातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागला कि मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीन विकावं कि मग थांबाव कशात आहे सर्वात जास्त फायदा मार्च महिन्यात सोयाबीन विकण्यात की मार्च महिन्यात सोयाबीन न विकता या ठिकाणी थांबण्यात जर या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचं आपल्या सारख्या सामान्य कास्तकार बांधवांना या ठिकाणी जाणून घ्यायचा असेल सविस्तर उत्तर तर कृपया आपण सर्वांनी आता व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहावा व्हिडिओ शेवट पर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो तर बघा कास्ताकार बांधवांनो तुमच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल कि मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीन विकावं किंवा थांबावं कशात आहे सर्वात जास्त फायदा मार्च महिन्यात सोयाबीन विकण्यात कि मार्च महिन्यात सोयाबीन न विकता थांबण्यात या तुमच्या मनातील सर्वात महत्वाच्या प्रश्नाचं जर आपल्या सर्वांना जाणून घ्यायचं असेल सविस्तर उत्तर तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात असणारी सोयाबीनची बाजार सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात असणारी सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे या सर्वांचा मार्च महिन्यात सोयाबीनच्या भाववावरती कशा पद्धतीनं परिणाम होणार आणि या परिणामामुळे या बाजारभावामध्ये मग भविष्याचा अंदाज घेऊन मार्च महिन्यात सोयाबीन विकायचं किंवा थांबायचं जर वरील सर्व प्रश्नांची उत्तरे मिळाली तरच या निष्कर्षापर्यंत पोहोचू की मार्च महिन्यात सोयाबीन विकल्यानंतर फायदा होणार की मग मार्च महिन्यात सोयाबीन न विकता थांबल्यानंतर फायदा होणार चला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं देतो आणि आज तुम्हाला स्पष्टच सांगतो की मार्च महिन्यात नक्की आपल्याला सोयाबीन विकायचंय का या ठिकाणी थोडंसं का होईन थांबायचंय तर बघा कास्ताकार आंतरराष्ट्रीय सोयाबीन बाजारभाव पातळीचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला सोयाबीनची बाजारभाव पातळी ही साडे दहा डॉलर प्रतिभूषेलच्या आसपास आहे पण इथून पुढचा जर विचार केला तर मार्च महिन्याच्या सुरुवातीला ब्राझील आणि मार्च महिन्याच्या अखेरीला अर्जेंटिना या दोन महत्वाच्या देशातून सोयाबीनची आवक मोठ्या प्रमाणात होणार ब्राझील मधून होणारी सोयाबीनची आवक जिथं आपल्याला मार्चच्या सुरुवातीला तर अर्जेंटिनामधून होणारी सोयाबीनची आवक ही मार्च महिन्याच्या अखेरीला दिसेल पण एक गोष्ट लक्षात ठेवा की ब्राझील हा जगातील क्रमांक एक क्रमांक चा आणि अर्जेंटिना हा जगातील क्रमांक तीनचा सोयाबीन उत्पादक देश आणि यंदाच्या वर्षी जे जागतिक सोयाबीन उत्पादन वाढणारे त्याच्यामध्ये सर्वात मोठा वाटा नंबर एकला ब्राझील आणि नंबर दोन ला अर्जेंटिनाचं आहे सा, मला सांगा या दोन देशातून सोयाबीनची आवक व विक्री वाढली हो तर आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा भाव वाढणार की घटणार तर शंभर टक्के घटना आणि जिथं सध्या सोयाबीनचा भाव हा साडे दहा डॉलर प्रति बुषेलचा आहे ना तर हा बाजार भाव घटून दहा डॉलर प्रतिबुसेलच्या खाली येणार याच्यामुळे देशातील बाजारात सुद्धा सोयाबीनचा भाव घसरणार दुसरीकडे हमी भावावरची सोयाबीन खरेदी बंद झाल्यामुळे खुल्या बाजारात मार्च महिन्यात सोयाबीनची आवक वाढणार आणि याचाही दबाव सोयाबीनच्या भावावरती येणार आणि याच्यामुळं जिथं अडतीसशे ते चार हजार सध्या व्हावंय हा जर बाजारभाव तुम्हाला पुन्हा शे दोनशेनं मार्च महिन्यात घटताना दिसला तर कसल्याही प्रकारचं आश्चर्य वाटायला नको असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहो मग लाख मोलाचा सवाल राहून गेला ना करायचं काय विकायचं की थांबायचं सांगा ना स्पष्ट सर तर लक्षात घ्या मित्रांनो मार्च महिना सोडून द्या मार्च एप्रिल मे जून पुढील तीन चार महिने सोयाबीन अजिबात वाढणार नाही मग अशा परिस्थितीमध्ये विकायचं की थांबायचं हा प्रश्नच उद्भवत नाही अहो ज्या सोयाबीनला भविष्य नाही ज्या सोयाबीनचा भाव वाढणारच नाही तर थांबण्यात कसल्याही प्रकारचा शहाणपणा नाही म्हणून सोडून द्या हा विचार मग करायचं काय तर चार हजार किंवा एक एक्केचाळीसेचा भाव मिळाला तर इथं सोयाबीन विक्री करून टाका एक लक्षात घ्या भाव वाढणार नाही दुसरी गोष्ट लक्षात घ्या हमी भाव परत सोयाबीन खरेदी सुरू होणार नाही मग अशा परिस्थितीमध्ये मार्च महिन्यामध्ये चार हजार एक्केचाळीस भाव मिळतोय विक्री करा ओरिजिनल पावती घ्या म्हणजे सरकारनं भविष्यात भावांतर योजना लागू केली तर आपला होईल फायदा तर ही होती सध्याची अपडेट की मार्च महिन्यात शंभर टक्के करा सोयाबीनची विक्री तरच होईल आपला फायदा भविष्यात देशातील बाजारा सोयाबीनचा भाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा कास्ताकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बिल ऑल करा याच्या प्रत्येक व्हिडिओ आपणास सतत मिळत राहतो तर मित्रांनो अशाच एका नव्या व्हिडिओसम मी मित्र मित्रबद्दल आपल्या सर्वांचे आवडते युट्यूब चॅनल शेती मित्रावर आपणास मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्ताकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार